संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
त्यानंतर वर्धापन दिन कार्यक्रम आणि माझा वाढदिवस या निमित्तानं या ठिकाणी जे काही माझे पत्रकार मित्र परिवार बांधव आलेले आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. उपस्थितांमध्ये माझ्यावर प्रेम करणारे, व्हॉट्सअपवर बघून या ठिकाणी शुभेच्छा देणारे आलेले सर्व मान्यवर, सर्व माझे पत्रकार मित्र, सर्व मित्र त्यांचं मी या ठिकाणी शब्दसुमाने या ठिकाणी स्वागत करतो. मित्र, कार्यक्रम घेत असताना मी सांगू इच्छितो की माझ्या वाढदिवसानिमित्त तर या ठिकाणी सांगितलं, सातपुतेंनी या ठिकाणी सूत्रसंचालन करताना माहिती दिलीच. त्याचबरोबर मी जे आज या ठिकाणी आहे ते मी ठाणेकर न्यूज नेटवर्क, या न्यूज नेटवर्कचा सुद्धा वर्धापन दिन या ठिकाणी आहे. आणि सात जून दोन हजार चौदा रोजी मी मी ठाणेकर न्यूज नेटवर्क स्थापन केला. स्थापन करत असताना मी ठाणेकर न्यूज नेटवर्कचं पहिलं साप्ताहिक काढलं, ते म्हणजे मी ठाणेकर. आणि मी ठाणेकर हे नाव मला माझे पत्रकारितेतील चांगले व्यक्तिमत्व भेरे साहेबांनी दिलं आणि त्यांनी मी ठाणेदार नाव दिलं होतं, मी ते चेंज करून मी ठाणेकर केलं. सुरुवात त्यांच्याकडनं त्या नावाची झाली होती. त्यानंतर साप्ताहिक चालवत असताना युट्यूबच्या जमान्यामध्ये मी सुद्धा या ठिकाणी युट्यूब चॅनल काढला आणि तो मी ठाणेकर न्यूज चॅनल आहे. आज मी ठाणेकर साप्ताहिक आणि मी ठाणेकर न्यूज चॅनल शहापूरच्या आणि ठाणे जिल्ह्याच्या या मार्केटमध्ये बऱ्यापैकी काम करताना आहे. चांगल्या पद्धतीनं माझं चॅनल, माझं साप्ताहिक कशा पद्धतीनं या मार्केटमध्ये राहील त्याचा प्रयत्न मी करतो आणि त्याचा हा वर्धापन दिन या ठिकाणी मी साजरा करत आहे. साप्ताहिक मी ठाणेकरचं अंक हे उमेश बेरेसारखं मी काढू शकत नाही सातत्याने, परंतु प्रयत्न करतो छापण्याचा आणि एडिटिंग करण्याचा, तसा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. दिवाळी विशेषांक नेहमी काढतो, कारण तो काढलाच पाहिजे, तर तो विशेषांक आपला असतो, दिवाळी विशेषांक असतो आणि इतर विशेषांक वर्धापन दिन असेल, इतर विशेषांक साप्ताहिक असतात. बातम्या लिहिण्याचं काम करतो, लेख लिहिण्याचं क्वचितच काम करतो, परंतु करतो, कारण बातम्या ह्या लिहिल्या पाहिजेत. हिवरे साहेबांसारखं लिखाण करायला वेळ नाही, परंतु जेवढे शक्य तेवढं करण्याचा प्रयत्न साप्ताहिकाच्या माध्यमातून मी करतो. आणि मी पाहिलेलं एकमेव तालुक्यातलं जे व्यक्तिमत्व म्हणजे ज्यांचं नाव या कार्यक्रमाला घेणं उचितच राहील ते कैलासवासी बाळाकाका जगे. त्यांची प्रेरणा मला साप्ताहिकासाठी शंभर टक्के राहिली. युट्यूब काढला तेव्हा बाळाकाकांचं काही यावेळेस नव्हतं, कारण काका लवकरच निधन झालं होतं.
पण काकांचं जे चॅनल आहे त्याचे सुद्धा काही अंश माझ्यामध्ये आहे, कारण त्यांनी जी पद्धत चालवली होती चॅनल चालवताना ती पद्धत मी स्वीकारलेली आहे. कारण कोणाचा तरी आदर्श घ्यावा लागतो आणि बाळा काकांचा आदर्श नेहमी माझ्या पत्रकारितेमध्ये असतो. मी ठाणेकर न्यूज नेटवर्क हा जो विषय आहे तो सुद्धा आदरणीय पत्रकार शरद पाटील साहेब त्यांचा मशाल न्यूज नेटवर्क आहे, ते ठाणे जिल्ह्यामध्ये आज चांगल्या पद्धतीने आहे. त्यांची सुद्धा प्रेरणा मला या न्यूज नेटवर्कसाठी आहे की कशा पद्धतीने आपण नेटवर्क चालवलं तर काय होतं त्याचं मला गांभीर्य असल्यामुळं मी त्यांची प्रेरणा घेतलेली आहे. आणि म्हणून साप्ताहिक मी ठाणेकर आणि मी ठाणेकर न्यूज चॅनल हे काम करतं, त्यांच्यासाठी मी ठाणेकर ॲडव्हर्टाईज एजन्सी आहे. आता ती जाहिरात किती मिळतात ते माझं मला माहीत, परंतु असावं, कारण जाहिरातीवर सगळ्या गोष्टी असतात. पेपर चालवताना तुम्हाला पत्रकारांना सांगायला नको, तर त्यासाठी सुद्धा असावं. एक संकल्पना आहे की आपण पत्रकारिता करत असताना या पत्रकार क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने स्व अस्तित्व असावं, कारण दैनिक आपल्याला ठेवतील याची गॅरंटी नाही, तर आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी भविष्याच्या या मार्केटमध्ये किंवा या समाजकारणामध्ये पत्रकारितेसाठी आपलं अस्तित्व असावं, यासाठी मी ठाणेकर न्यूज चॅनल आपण काढलं, मी साप्ताहिक मी ठाणेकर काढला आणि हे सगळं दोन्ही मी ठाणेकर न्यूज नेटवर्क आहे. तर या न्यूज नेटवर्कचा वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार. हा कार्यक्रम एवढा व्यापक नाही, परंतु भविष्यात व्यापक करावा लागेल. मी कार्यक्रम पाहिला तो पानसर साहेबांसारखा, कारण लाईनच लागली होती, त्यासाठी खूप कमवावं लागतं, प्रेम कमवावं लागतं. आपल्याकडे वेळ आहे, आत्ताचे आपलं त्रेचाळीस वर्ष झालेलं आहे, भविष्य खूप हातात आहे, बरोबर ना, तर केलं पाहिजे. आणि आपण कोणाकडे पत्रकार म्हणून मी सांगतो, आपण पण कोणाकडे तरी प्रेरणा घेतली पाहिजे. आज या ठिकाणी समाज संघाचं काम आदरणीय गुरव साहेब करतात, त्यानंतर ओबीसी संघटनेसाठी या ठिकाणी प्रकाश भांगरे साहेब काम करतात, संघासाठी दोन्ही काम करतात चांगल्या पद्धतीने. वास्तू या ठिकाणी आपण कार्यक्रमानिमित्त पाहतोय आणि माझा कार्यक्रम इथे ठेवण्याचं कारण सुद्धा आमची वास्तू सुद्धा बघितली पाहिजे, कारण क्वचितच येणं होतं, त्यापेक्षा आवर्जून आलेलं चांगलं राहतं. आणि ही वास्तू सुद्धा आम्हाला, कारण एक मॉडेल आहे, समाज संघाने तयार केलेलं हे मॉडेल आहे आणि ते दाखवण्याचं एक माध्यम मी वाढदिवस या ठिकाणी ठेवला, तर जेणेकरून दहा टक्के तरी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मॉडेल लोकांना बघता आलं तरी ते समाधानकारक आहे. एवढं चांगलं काम त्या दोन्ही नेतृत्वाने या पूर्ण संघाने केलेलं आहे. खाडे साहेबांचं जर पत्रकार क्षेत्रात खरंच त्यांचा आदर्श घेतला पाहिजे असं व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे. हिवरे साहेबांचं सारखं जर मी पुन्हा सांगेल की काम करावं तर हिवरे साहेबांसारखं, कारण यशस्वी होण्यासाठी किती मेहनत घ्यावी, परंतु यश हातात येवो न येवो काम करत राहावं, ही त्यांची एक जिद्द आहे ना, ती मला खूप प्रेरक आहे आणि घेतलं पाहिजे. त्यांच्यासारखं जे काही प्रत्येकाकडे गुण आहेत ते घेण्याचं काम आपण केलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं मी ठाणेकर न्यूज नेटवर्कला आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यामध्ये संजय बर्डेचं खास करून योगदान आहे, कारण माझ्या पूर्ण चॅनल साप्ताहिक किंवा हे सगळं चालू आहे संजयचं खूप मोठा हातभार आहे. कारण मी फक्त समोर दिसतो, पडद्यामागचा सगळा तो आहे, म्हणजे पूर्ण न्यूज नेटवर्क त्याच्याकडे माझा असतो. या न्यूज नेटवर्कला आतापर्यंत संघर्ष पत्रकार संघाने सुद्धा खूप काही पद्धतीने मदत केलेली आहे. तालुक्यातील पत्रकारांनी सुद्धा मला चांगल्या पद्धतीने चॅनल साप्ताहिक आणि न्यूज नेटवर्क चालवायला मदत केली आहे. तर सर्वांचं आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले, जाहिरात स्वरूपात ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचं या न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनी मी आभार व्यक्त करतो. माझा वाढदिवस हा त्रेचाळीस वर्षाचा आहे. आज सात जून सात सहा एकोणीसशे ब्याऐंशी साली माझा जन्म झाला आहे. माझी पूर्ण माहिती या ठिकाणी सांगितली आहे. आणि माझे मित्र प्रशांतजी गडवे यांनी सुद्धा पंच्याहत्तर टक्के एक लेख लिहिला आहे, त्या लेखामध्ये माझी चांगली माहिती दिली आहे, तो सुद्धा लेख वाचण्यात येईलच. मित्र, काम करत असताना आज त्रेचाळीस वर्षात आपण काम करतोय, समाजकारणात काम करतोय, राजकारणात काम करतोय आणि खास करून वेळ दिलाय तो पत्रकारितेसाठी. राजकारणात सुद्धा असावं, समाजकारणात सुद्धा असावं, परंतु कुठल्या तरी एका क्षेत्रावर जास्त प्रेम असावं, तर पत्रकारिता क्षेत्र माझं जास्त प्रेम देणार आहे. आणि या क्षेत्रात मी सध्या वाहून घेतल्यासारखा विषय असतो तसा करतोय. जीवनामध्ये त्रेचाळीस वर्ष आज मी या ठिकाणी आहे, तर माझ्या जीवनात पहिला हातभार जो माझा असेल तो माझ्या कुटुंबाचा आहे. माझी आई असेल, वडील असेल, माझी फॅमिली असेल, बायको असेल, पोरी असतील, बहिणी असतील, यांचं योगदान मी कधीही विसरू शकत नाही. कारण त्रेचाळीस वर्षापर्यंत मी आलोय, त्यांच्या योगदानावर मी आलेलो आहे. आणि कोणी जर विचारलं तू का त्रेचाळीस वर्षात किती सुखी आहे, माझं मन मला सांगतो मी सुखी आहे, माझा आत्मा मला सांगतो तू सुखी आहे, आणि माझं शरीर खाऊन पिऊन एकदम टकाटक असल्यामुळं माझं शरीर मला सांगतो की मी सुखी आहे. आणि या तीन गोष्टी जेव्हा तुमच्या सुखी असतात तेव्हा बाकीच्यांना प्रमाणपत्र देण्याची गरज नाही. माझं मन, माझा आत्मा आणि माझं शरीर जेव्हा जेवढा सुखी राहतो तेवढा मी कुठंच सुखी नाही. त्यामुळे माझी फॅमिली सुद्धा सुखी आहे. त्याच्यामुळं या त्रेचाळीस वर्षापर्यंत मी खूप सुखी आहे आणि चांगलं जीवन जगतोय. कोरोनासारख्या काळामध्ये सुद्धा अनेकांनी मला मदत केली. खास करून मित्रांमध्ये सांगाल तर मला जे मी गुरु मानतो, कोणी मला कसं काय गुरु मानतो, दोघं नेहमी देऊळ असतात ते माझे संतोषजी बेरे साहेब. कारण बारा ज्योतिर्लिंग करण्याचा ध्यास माझा आहे आणि त्यांच्यामुळे माझे दहा ज्योतिर्लिंग झाले. म्हणजे त्रेचाळीस वर्षापैकी काळे साहेब तीन वर्ष त्यांनीच माझी घेतलेली आहे. आणि भ्रमंती करावी तर तीव्र साहेब कधी सांगतात आणि काहीतरी वेळ ते कामानिमित्त तिकडे काय फिरतो, पण साहेब कुठेतरी एक ध्येय धोरण उद्दिष्ट असतं की कुठेतरी आपण देवधर्म केलं पाहिजे. जे वडील माझे बघू शकले नाही ते आपण केलं पाहिजे. माझ्या वडिलांची इच्छा होती की तू दुबई, मी दुबईला, वडील दुबईला गेले जाण्याची इच्छा होती, ते जाऊ शकले नाही, ते वर गेले, पण तुम्ही दुबईला गेले, कुठेतरी माध्यमातून गेलो गेले.
मुद्दा असा आहे की ज्या वडिलांचे जे स्वप्न असेल किंवा आई वडिलांचं जे स्वप्न असतं, घरच्यांचं जे वाटतं, आईला वाटतं बारा ज्योतिर्लिंग फिरलं पाहिजे, आई नाही फिरू शकत, मग मीच फिरतो. कोणी म्हणतं काय बाबा फिरतो, पण जी इच्छा असते, जे ध्येय असतं, जे धोरणं असतात, जे मनात असतं ते आपण केलं पाहिजे. फक्त माध्यम जोडले ठेवलं पाहिजे. माध्यम म्हणजे संतोष भेरे साहेब मला फिरण्यासाठी खूप माझा चांगला माध्यम. कोणी कितीही बोलो, परंतु त्या माणसाने माझी काळजी घेऊन मला फिरवलेलं आहे, हे या वाढदिवसानिमित्त मी सांगतो. कारण किती काळजी घ्यावी तर त्याची उदाहरणं कधी जर द्यायला झाली तर तुम्हाला हसू येईल की अशा अशा ठिकाणी त्यांनी मला चांगल्या चांगल्या ठिकाणी ज्योतिर्लिंग बघण्यासाठी नेलंय की एका ज्योतिर्लिंगाचं मी रिटर्न माझ्या वाढदिवसानिमित्त मी जास्त करून थांबलो, त्याचं मी सांगितलं का थांबलो नाही, तर त्यांच्यामुळे मी सगळे ज्योतिर्लिंग दहा ज्योतिर्लिंग त्यांच्यामुळे फिरलेलो आहे. दोन ज्योतिर्लिंग सुद्धा आता अकरा ते करणार आहेत, माझ्या केदारनाथ काही नियोजन केलेलं आहे. मी तर सात तारखेला जाणार होतो तिथे साहेब, परंतु त्यांना मी सांगितलं आता तुमच्या वाढदिवसाला जाऊ, माझ्या वाढदिवसाला जरा कार्यक्रम करू दे. त्याच्यामुळं नरेश या ठिकाणी आहे. नरेशला सुद्धा माहिती आहे की साहेब आपले कार्यक्रम घेत नाही, पण या निमित्तानं मी कार्यक्रम घेतो. या ठिकाणी मी पाहिलं की माझ्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी लेख लिहिले, अनेकांनी मला शुभेच्छा दिल्या, अनेकांनी रात्रीपासून नाही तर दोन दिवसापासून शुभेच्छा दिल्या, काही तर रात्रभर बसले, काही सकाळी आले, सकाळी सात बारा वाजेपासून काही शुभेच्छा दिल्या. तर असे माझ्यावर खूप चांगले प्रेम करणार आहेत, ते सत्य सांगितलंच पाहिजे, ते मांडलं पाहिजे, कारण वाढदिवस हा खरं मांडण्याचा विषय असतो. गेलं नाही, बरोबर. तर असं आहे की आपण जे देतो त्याचं आउटपुट काय, तर त्या ठिकाणी शुभेच्छा या आउटपुट असतात, चांगले लेख हे आउटपुट असतात, वेळ देऊन येणं हे आउटपुट असतं. आणि ते चांगलं आउटपुट मला मनाने वाटतं की मला चांगल्या अशा पद्धतीने आउटपुट मिळालं आहे. वाढदिवस कार्यक्रम का करावा किंवा कार्यक्रम का करावा असं ज्यावेळेस मी तुम्हाला विचार, तुम्ही मला विचार असेल काय यांनी आज यावर्षी का ठेवला, तर मी कुठल्याच वाढदिवसाला थांबलो नाही. गेली सहा सात वर्ष मी शहापूरमध्ये वाढदिवसाला थांबलो नाही. अनेकांनी कुरव साहेब माझ्यावर घालून ठेवले, हा पळून जातो, हा थांबत नाही, तो मित्र आहे, कार्यक्रमाला घाबरतो, तो वेळ देत नाही. म्हणून मी या ठिकाणी भेरे साहेबांना सांगितलं, साहेब आपला केदारनाथ जरा पुढे ढकलू, तर सात तारखेला कार्यक्रमाला करू करू द्या. आणि त्याच्यानंतर आम्ही पानसर साहेबांचा कार्यक्रम बघितला, चिंतामणी विवेकानंदाचा कार्यक्रम बघितला आणि दोन दिवसापूर्वी नियोजन केलं. काय झालं, नियोजन करताना पावसाळ्याचं सुद्धा मी चिन्ह बघितलं की पाऊस आहे की एवढा लवकर आलाय की अनेकांची लग्न पाण्यातच झाले, त्याच्यामुळे आपल्या कार्यक्रमावर पाणी नको, परंतु या ठिकाणी हॉल उपलब्ध होता, त्याच्यामुळे मलाही टेन्शन नव्हतं. आणि छोटा कार्यक्रम, माझा उद्देश मी एकच ठेवला की पत्रकारांचा सन्मान हा माझा कार्यक्रम.
कारण ज्या क्षेत्रासाठी आपण वाहून दिलेले, ज्या क्षेत्रासाठी वेळ देतो त्या क्षेत्रातल्या लोकांना एकजूट करून त्या क्षेत्राच्या लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, यासाठी या उद्देश घेऊन मी सन्मान पत्रकार सन्मान कार्यक्रम या ठिकाणी ठेवतो ठेवला आणि ज्यांनी वेळ दिला त्यांचा मी शतशः आभारी आहे की वेळात वेळ करून हल्ली वेळ देत नाही, कारण सकाळी जे येतात माझ्या शुभेच्छेच्या आता पण पंधरा ते वीस लोक येऊन गेले का, तर त्यांना प्रत्येकाला वेळ असतोच असं नाही. आपण पण ऍडजस्ट केले पाहिजे, आपण पण समजून घेतलं पाहिजे, कारण वेळ खूप महत्वाचा आहे, वेळ खूप मौल्यवान आहे. तर या ठिकाणी लोकांच्या शब्दाखातीर मला कार्यक्रम करावा लागला, कारण साहेब मी कार्यक्रम जास्त करत नाही काही तर, परंतु लोकांच्या शब्दाखातीर मला हा कार्यक्रम करावा लागला. त्याच्यामुळं कार्यक्रम ठेवला आणि पत्रकारिता करुणा धर्म या दोन्हीची सांगड घालून या ठिकाणी मी हा कार्यक्रम ठेवला. पत्रकारांना सन्मानित करणं हा माझा प्रथम उद्देश आहे. दुसरा असं की नक्कीच पंचेचाळीसव्या वर्षी भव्य दिव्य कार्यक्रम ठेवण्याचा मी प्रयत्न करेन, कारण कार्यक्रम हे ठेवलेच पाहिजे, त्याने अनेकांची स्नेहभाव वाढतो, अनेकांना पण जातो. हा फक्त तालुका मर्यादित मी कार्यक्रम ठेवलेला आहे. पुढच्या पंचेचाळीसव्या वर्षी असेलच, म्हणजे मला ठाम विश्वास आहे का भेरे साहेबांना आमचं ठरलं की पंच्याहत्तर पर्यंत जगायचे, म्हणजे सकाळी शंभर पर्यंत जगू, पण पंच्याहत्तर काढू. तर पंचेचाळीसवा वाढदिवस मी भव्य दिव्य जिल्हास्तरीय करण्याचा उद्देश आहे, कारण एक एम जर आपल्या मनात ठेवला तर नक्कीच आपण सक्सेस होतो. आजच्या या कार्यक्रमाच्या जास्त मी काही प्रास्ताविक करणार नाही, पण थोडंसं मांडायचं होतं म्हणून तुमचा वेळ घेतला. आजच्या या कार्यक्रमासाठी कार्यक्रम हा सहजासहजी होत नसतो. ज्यांनी ज्यांनी कार्यक्रम केले त्यांना माहिती आहे किती त्रास होतो. या कार्यक्रम छोटा जरी असला तरी खूप त्रासदायक होतो, कारण सगळं नियोजन करावं लागतं. म्हणजे इव्हन आता जो नुकताच कार्यक्रम झाला कुणबी समाज संघाचा.